लग्नाची बेडी या मालिकेच्या एक जानेवारीच्या भागामध्ये सिंधू सांगत असते, विनू बाळा आता आम्हाला दहीगावला जायला पाहिजे. विनू खूप उदास होतो. राघव म्हणतो, हे बघ विनू, ऋषभ काकांनी घरी तुझ्यासाठी छान सरप्राईज पार्टी आयोजित केले, आपण तिकडे जायचं आहे ना. आणि तो सावीच्या जवळ येतो. सावी बाळा, तू न मोठी होऊन खूप मोठी पोलीस ऑफिसर बनशील, मला माहिती आहे. तू खूप ब्रेव आहेस आणि आईचं ऐकत जा बाळा. आई जे सांगते ना तुझ्या भल्यासाठी असतं. आईला विरोध करू नको, तिला त्रास देऊ नको, असं म्हणत राघव आता सावीला मिठी मारतो आणि तिला चार गोष्टी समजू तिच्या सांगतो. तिच्या त्याच्या मनामध्ये आता सावीबद्दल जे प्रेम असतं ते आपल्या सगळ्यांना दिसत असतं. आणि का नाही असणार, कारण दोघंही बायोलॉजिकल मुलगी आणि बाप असतात. सावी विचार करत असते, आत्ता काहीही करून मला आजच्या दिवसाला इथे थांबायला पाहिजे, म्हणजे विनूने इकडे पोलीस काकांकडे जे गिफ्ट मागितले ते गिफ्ट पूर्ण झालं की ते मला बाबांचं नाव देतील. राघव सांगत असतो, तू मला माफ कर, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मला देता नाही आलं बाळा. विनू आणि सावी दोघंही रडत असतात. राघवच्या पण डोळ्यात पाणी येतं. तो सावीला मिठी मार. तितक्यात तिथे रुक्मिणी येते, हे दृश्य बघते आणि म्हणते, तुमच्या दोघांचं काय चाललंय, चला आपल्याला घरी जायचंय ना, असं म्हणत ती आता दोघांना आवाज देते आणि तिकडून निघून जाते. मग मात्र राघव विनूला घेऊन आता काकूच्या मागोमाग निघतो. इकडे सिंधू विचार करते, काहीही झालं राघव तरी तुम्हाला सावी तुमची मुलगी आहे हे सत्य कधीच मी कळू देणार नाही, असा विचार करत सिंधू आता मनाशीच उदास होते. राघव विनूला घेऊन निघून जातो. वळून मागे बघतो पण सिंधू त्याच्याकडे बघत नाही. तोपर्यंत इकडे दहीगावच्या बस स्टॉपवरती सिंधू सावीला घेऊन मंगेशला भेटते आणि मंगेशला सांगते, चल निघायचं ना. यावरती सावी सांगते, फक्त आजचा दिवस, एक दिवस मला इकडे थांबू दे आई, पुन्हा तुझ्याकडे मी कधीही काही मागणार नाही. पण सिंधू हट्टाला पेटलेली असते, ती कोणत्याही प्रकारचं सावीचं काहीही म्हणणं ऐकायला तयार नसते. सिंधू सांगत असते, यावेळेला तुझं म्हणणं ऐकणार नाही, मी थांबणार नाही. यावरती मंगेश सांगत असतो, सिंधू एकदा, फक्त एकदा तिचं काय म्हणणं आहे तेवढं ऐकून तरी घे. मला असं वाटते एकदा तिला बोलायचा चान्स दे, ती काय म्हणते ते ऐक. पण सिंधू ऐकायला तयार नसते. सिंधू सांगते, माझा निर्णय ठरलाय. मग आता मंगेश एका बाजूला सिंधूला घेतो आणि म्हणतो, अजूनही विचार कर, राघव आणि सावीला एकमेकांपासून दूर करताना तू खूप मोठी चूक करतेस. पण सिंधू हट्टाला पेटलेली असते. इकडे विनूला घेऊन राघव घरी येतो. सगळेजण त्याच्यासाठी खूप मोठी सरप्राईज पार्टी आयोजित करतात. केक आणला जातो, बलून्स लावले जातात आणि सगळेजण विनूचं खूप अभिनंदन करत असतात. इकडे आता सावी विनूला कॉल करत असते की तुझ्या बाबांसोबत तू बोललास का, बाबांसोबत बोलला असशील तर एकदा माझ्याशी बोल, काय बाबा बोलले हे मला सांग. हे सांगण्यासाठी ती आता फोन करत असते, पण इकडे विनू बिझी असल्यामुळे तो फोन उचलत नाही. मंगेशला सावीची ही अवस्था बघवत नाही. सावीला न्याय मिळवून देण्यासाठी आता जे करता येईल ते करण्यासाठी मंगेशने निश्चय केलेला असतो आणि मंगेश तडक रत्नपारखी मेन्शनमध्ये निघतो. इकडे आता सिंधू मात्र आपल्या मनाशी ठाम निश्चय करत असते. ती आता मंगेशला थांबवत सांगते, हे बघ मंगेश, तू या सगळ्यामध्ये पडू नको. मंगेश म्हणतो, जर दहीगावला गेल्यावरती सावीने हाच प्रश्न विचारला, राघवसाठी हट्ट केला तर तू काय करशील? यावरती सिंधू सांगते, तिकडे गेले, रोजचं रुटीन सुरू झालं की सगळं काही नॉर्मल होईल, मंगेश नको चिंता करूस, माझा निश्चय ठाम आहे. आणि ती सावीला घेऊन निघते, पण मंगेश तडक रत्नपारखी मेन्शनमध्ये निघतो. तोपर्यंत इकडे आता अन्वीला विनू सांगत असतो, पण अन्वी दीदी एवढं माझ्यासाठी का केलंस, कारण तसंही मी रेसमध्ये पहिला नाही आलो, फक्त रेस कंप्लीट केले ना. यावरती राघव म्हणतो, तू रेस कंप्लीट केलीस हेच महत्त्वाचं आहे. रत्नाकर म्हणतो, हो बाळा, कारण तू पायाने तुला दुखत असून सुद्धा तू रेस कंप्लीट केलीस हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि याच्यावरतीच तुला आम्ही ही ट्रीट दिलेली आहे. राघव म्हणतो, मी लहान होतो ना तेव्हा माझे बाबा मला सांगायचे की हे बघ, म्हणजे तू हार किंवा जिंक हे महत्त्वाचं नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचे प्रयत्न, तुम्ही प्रयत्न करायचे, यश तुम्हाला मिळतंच. असं म्हणत राघव, रुक्मिणी सगळेच जण विनूला समजवत असतात. आणि आता विनू म्हणतो, मम्मा नाही आहे ना इकडे. रुक्मिणी म्हणते, तुझी मम्मा आली की तू, बाबा आणि मम्मा तिघांनी मिळून छानपैकी तुम्ही सेलिब्रेशन करा. इकडे विनू केक केक कट करतो, अन्वी टाळ्या वाजवते, सगळेजण छानपैकी सेलिब्रेट करत असताना विनूच्या मनात फक्त एकच गिफ्ट मागायचं असतं. त्यावेळेला राजश्री म्हणते, आज ना विनूच्या बाबांसाठी पण गिफ्ट आहे. राघव म्हणतो, मला गिफ्ट कशाला? राजश्री म्हणते, तर तर आज तुला पण गिफ्ट आम्ही देणार आहोत. असं म्हणत एक हनीमूनचं पॅकेज आणलं जातं. राजश्री म्हणते, हे हनीमूनचं पॅकेज आहे, तुम्ही दोघं जण म्हणजे तू आणि राणी, राणी आली की फिरायला जायचं आहे, आता तुम्हाला तुमच्या बाळाचा सुद्धा विचार करायला पाहिजे. राघव मात्र हे सगळं पाहत बसतो आणि राजश्री म्हणते, लवकरात लवकर तुमच्या बाळाचा विचार करा आणि राणीला घेऊन हनीमूनला जा. हे सगळं सगळं आता विनू ऐकत असतो. विनू म्हणत असतो, मला माझी बहीण देण्याचं पण तुम्ही प्रॉमिस केलं होतं ना, हे कागदपत्र, या कागदपत्रांवरती सही करा आणि तुम्ही ज्याप्रमाणे मला बाबांचं नाव दिलं त्याचप्रमाणे सावीला पण बाबांचं नाव द्या, म्हणजे सावी माझी बहीण बनेल. असं म्हणत विनूने आता आपल्या अटीप्रमाणे राघवकडे मागणी केलेली असते. राघव द्विधा मनस्थितीमध्ये अडकतो. इकडे राजश्रीने हनीमून पॅकेज, तिकडे आता विनूने आणलेलं साईनचं लेटर, या सगळ्यामध्ये राघव अडकतो. रुक्मिणी म्हणते, विनू बाळा हे असं काही करता येत नाही, तू नको तो हट्ट करू नकोस. हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे आता अन्वी येते आणि म्हणते, राघव मामा, राघव मामा, सिंधू मामीच्या रूममध्ये सिम्मा पण नाहीये आणि आता सावी पण नाहीये, त्यांचं सामान नाहीये, दोघी जणी गेल्या कुठे तुला काही माहिती आहे का? ऋतुजा म्हणते, बरं झालं बॅट टळली एकदाची. यावरती रुक्मिणी म्हणते, नेहमीच आहे तिचं हे, म्हणजे सिंधू कधीही जाताना काही सांगून जाते का? मागच्या वेळेला पण घर सोडून अशीच निघून गेली होती ना. रेश्मा म्हणते, हो मागच्या वेळेला पण अशीच गेली आणि आत्ता पण अशीच गेली. यावरती अन्वी म्हणते, बोलण्यामध्ये वेळ घालवायला नको मामा, बघ ना तुला माहिती आहे का कुठे गेली ती? यावरती राघव म्हणतो, हो मला माहिती आहे, मला माहिती आहे ती कुठे गेली ती. विनू म्हणतो, बाबा तुम्ही आणा ना सावी आणि सावी आणि डॉक्टर काकूंना तुम्ही आणा. तितक्यात तिथे आता मंगेश येतो. मंगेश म्हणतो, हो राघव, सावी आणि सिंधूला तुझी गरज आहे, लवकरात लवकर त्यांना थांबव जा. आता इकडे मंगेशला पाहून सगळेजण खूप चिडतात. इकडे त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, बरोबर आहे, या दहीगावच्या लोकांना सवयच आहे, नको त्या वेळेला नको तिथे येऊन पर्सनल गोष्टींमध्ये घुसायचं. तुझा काय संबंध आहे रे इथे? हे बघ, सावी आणि सिंधूसोबत आमचा काही संबंध नाही आणि तू असेल तर तुझा तू तिकडे निघून जा. मंगेश म्हणतो तुमचा नसेल पण राघवचा संबंध आहे ना. ऋतुजा म्हणते हे बघ, तुझी ती राणी फुलराणी कोण आहे ना, सावी आणि सिंधू, त्यांच्यासोबत तू मजेत राहा. यावरती मंगेश म्हणतो राघव मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला असं वाटत होतं की तुला तरी सावी आणि सिंधू या दोघींची काळजी असेल. यावरती राघव म्हणतो काकूने काय सांगितलं कळत नाही का? विनू म्हणतो एकदा ऐकून तरी घेते काय म्हणतायत ते. रुक्मिणी म्हणते लहान मुलांनी बोलायचं नाही. अन्वी म्हणते घाबरेल ना तो, किती ओरडतेस त्याच्यावरती आजी. यावरती रुक्मिणी म्हणते एक काम कर, त्याला घेऊन आतमध्ये निघून जा. राघव म्हणतो तुम्हाला काकूने सांगितलेलं समजलेलं असेल तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं म्हणत राघव चिडतो. त्यावेळेला मंगेश म्हणतो मला असं वाटलं होतं की तुम्हाला तरी त्या दोघींची काळजी असेल. आता इकडे राघव चिडतो आणि त्याची कॉलर पकडत म्हणतो का रे, मला त्यांची काळजी आहे की तुला त्यांची काळजी आहे? बोल ना, तुला त्यांची इतकी का काळजी आहे? काय आहे तुझं त्यांचं नातं आणि सावीचं तुझं संबंध काय? सिंधूवरती प्रेम करतोस का तू? असं म्हणत राघव आत्तापर्यंत आपल्या मनामध्ये असलेला सगळा राग उफाळून काढतो आणि जे मनामध्ये आहे तेच त्याच्या तोंडावरती येतं. त्याला आत्तापर्यंत सिंधू आणि मंगेशमध्ये वाटणारे संबंध तोंडावरती येतात. यावरती मंगेश म्हणतो हो करतो मी सिंधूवरती प्रेम. आता मंगेशने सत्य कबूल केल्यावरती राघव अधिकच चिडतो. तो आता मंगेशची कॉलर पकडतो, त्याला धमकवायला लागतो. रत्नाकर म्हणतो राघव थांब, राघव थांब, पण राघव काही थांबायला तयारच नसतो. यावरती राघव म्हणतो हे आलं ना तुझ्या तोंडामध्ये. यावरती आता मात्र मंगेश त्याला सगळं सत्य सांगायला चाललेला असतो, पण राघव कुठच्याच पद्धतीत सत्य ऐकायला तयारच नसतो. तो मंगेशला मारत असतो, बेदम मार देत असतो. मंगेश त्याच्यापुढे काही बोलण्याचा प्रयत्न करतो पण तो प्रयत्न हतबल ठरतो. सगळेजण हादर. तोपर्यंत इकडे आता सावी विचार करत असते की माझा फोन उचल विनू, माझा एकदा फोन उचल, मला तुझ्याशी बोलायचं आहे. विनू आपण एकदा बोलूया, तू बाबांशी तुझ्या बोललास का तेवढं मला कळलं पाहिजे. असा विचार करत असताना तिकडे सिंधू येते आणि म्हणते काय हा कुठे गेला, म्हणजे मंगेश कुठे गेला? यावरती सावी म्हणते मला काहीच माहीत नाही. सिंधू विचार करते म्हणजे हा राघवना भेटायला गेला की काय, राघवना याने सत्य सांगितलं तर, असा विचार करत सिंधू आता मनाशीच हादरते आणि त्याच वेळेला ती आता प्रायव्हेट कारनी ज्या वेळेला सावीला घेऊन दहीगावला निघत असते, राघव येतो, ती कार थांबवतो. त्या कारमधून सावीला बाहेर काढत असताना सिंधू म्हणते खबरदार खबरदार सावीला काही कराल तर. तर राघव आता सावीला उचलतो, आपल्या व्हॅनमध्ये आणून ठेवतो आणि म्हणतो सावी कुठेही जाणार नाही. सिंधू म्हणते काय चाललंय तुमचं? राघव म्हणतो सावी माझी मुलगी आहे ना, बोल सावी माझी मुलगी आहे ना. यावरती सिंधू चिडते आणि म्हणते हो सावी तुमची मुलगी आहे. राघव म्हणतो मग एका मुलीला बापापासून लांब ठेवायला तुला काहीच वाटलं नाहीये का? हा अधिकार तुला दिला कुणी तिला माझ्यापासून लांब ठेवण्याचा? म्हणजे मुलीला बापाचं प्रेम, बापाला मुलीचं प्रेम न मिळू देण्याचा तुला अधिकार मी दिलेला नाहीये असं म्हणत राघव सिंधूला खूप काही बोलतो आणि तिला दहीगावला सावीला घेऊन जाण्यापासून थांबवतो. खरी मालिका आता इथून सुरू होते. राघवला समजलंय की सिंधूने दुसरं कुणाशीही लग्न किंवा कुणाशीही काही संबंध न ठेवले आपलीच वाट पाहत होती, पण आपणच चुकलो, आपणच चुकलो. सावी मुलगी तिच्याकडे असून सुद्धा आपण तिच्याकडे दुर्लक्ष केलं, तिला शोधलं नाही. राघवला चूक समजलेली असते. अखेर सात वर्षांनी का होईना सिंधूला न्याय मिळालेला आहे आणि आता राघव काय निर्णय घेणार यावरतीच मालिका कशा वळणावर जाणार हे डिपेंड असणार.